बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन 19वा दिवस उजाडलाय, पण अजूनही या हत्येचा मास्टरमाइंडला अटक झालेली नाही. यावरून राज्यभरातील वातावरण अतिशय तापलेलं आहे. बीड जिल्ह्यात संतापाची, रोषाची भावना आहे. संतोष देशमुख यांच्या आरोपींना अटक व्हावी अशी मागणी सर्वांची आहे. याचवेळी बीड जिल्ह्याचं राजकारण, सत्ताकारण आणि गुन्हेगारी विश्व यामध्ये एकाच वेळी चर्चेत असलेलं नाव म्हणजे वाल्मिक कराड. विविध राजकीय पक्ष, राजकीय नेते आणि काही प्रमाणात सरकारी अधिकाऱ्यांमध्ये उठबस असलेल्या कराड यांचं नाव या प्रकरणात वारंवार घेतलं जातंय. संतोष देशमुख प्रकरणात मुख्य आरोपी हा वाल्मिक कराडच असल्याचं बोललं जात आहे. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय म्हणून ओळखला जातो. स्वतः धनंजय मुंडेंनी देखील वाल्मिक कराड त्यांच्या जवळचे असल्याची कबुली दिली आहे. मात्र 19 दिवस उलटून गेले तरी पोलीस या वाल्मिक कराडला हातही लावू शकले नाहीत. नेमकं 19 दिवसांमध्ये काय घडलं हेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता हे संपूर्ण प्रकरण काय हे थोडक्यात समजून घेऊयात. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं 9 डिसेंबर रोजी अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही हत्या पवनचक्कीच्या वादातून झाली असावी असा संशय बीड पोलिसांनी व्यक्त केलाय. बीड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात आतापर्यंत जयराम चाटे आणि महेश केदार यांच्यासह आणखी एकाला अटक करण्यात आली आहे. यानंतर हे प्रकरण हिवाळी अधिवेशनात देखील गाजलं. सत्ताधारी पक्षाचे असून देखील भाजप आमदार सुरेश धस यांनी हे प्रकरण सभागृहात लावून धरलं. सुरेश धस यांनी आक्रमक होत झालेला घटनाक्रम पोटतिडकीने सभागृहात मांडला. त्यांच्या भाषणाने सभागृह सुन्न झालं होतं. यासोबतच आमदार संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड यांनी देखील हा विषय मांडला. जितेंद्र आव्हाडांनी थेट मंत्री धनंजय मुंडेंचं नाव घेत त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली. या तिघांनी थेट आका म्हणजेच वाल्मिक कराडचं नाव घेत त्याच्या अटकेची मागणीही मुख्यमंत्र्यांकडे केली. या प्रकरणामुळे बीड जिल्हा खंडणी पॅटर्न, पीक विमा घोटाळा पॅटर्न, गावगुंड पॅटर्न यामुळे राज्यातच नाही तर देशाच्या केंद्रस्थानी आला आहे. गेल्या 3 वर्षापासून पवनचक्की बसवण्याचं काम बीड जिल्ह्यात चालू झालं आहे. मात्र पवनचक्क्या बसवल्या जात असताना त्या भागातील धनदांडगे याचा फायदा घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी असलेल्या पवनचक्की कर्मचारी यांच्यावर दबाव टाकून त्यांच्याकडून खंडणी वसूल केली जात असल्याचं बोललं जात आहे. या जिल्ह्यातील अनेक नागरिकांनी पवनचक्क्या बसवण्यासाठी आपल्या जमिनी दिल्या आहेत. त्या जमिनीचा मोबदला देखील पवनचक्की बसवणाऱ्या कंपन्या शेतकऱ्यांना देत आहेत. मात्र या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात वाल्मिक कराड यांनी काही जणांना धमकावलं असल्याचे ऑडिओ रेकॉर्डिंग सापडले आहेत असं पोलिसांचं म्हणणं आहे. हे सगळं सुरू असताना सर्वात जास्त चर्चेला जाणारा व्यक्ती वाल्मिक कराडचं काय झालं याबाबत कोणतीच माहिती समोर आलेली नाही. पवनचक्की 2 कोटींच्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड आरोपी असून यामधील एक आरोपी विष्णू चाटेला अटक करण्यात आली असली तरी वाल्मिक कराडपर्यंत पोलीस पोहोचलेले नाहीत.
मुख्यमंत्र्यांनी वाल्मिक कराडला सोडणार नाही असा शब्द दिला.
सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो, या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे, त्याच्यावर कारवाई होणारच आहे, पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे, सगळ्यांसोबतच आहे, आमच्यासोबत आहे, यांच्यासोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे, सगळ्यांसोबत आहे, कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल.
मात्र फडणवीसांच्या आदेशानंतरही पोलीस यंत्रणेला वाल्मिक कराड कसा सापडत नाहीये असा प्रश्न विरोधक विचारत आहेत. विरोधक आणि सुरेश धसांनी तर परळीसह जिल्ह्यातील अनेक प्रकरणांची मालिकाच बाहेर काढली आहे. यात सर्वांमध्ये विरोधकांसह धसांनी घेतलेली दोन नावं म्हणजे मुंडे आणि कराड. खासदार संजय राऊतांनी तर सगळे लोक एकाच गँगचे नाव घेतात, त्यांचा आका धनंजय मुंडे या गुन्हेगाराचा सरदार आहे असं म्हणत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तसेच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामनिया यांनी देखील या प्रकरणी आक्रमक भूमिका घेतली आहे. अंजली दामनिया यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडमधील संबंधांचा सातबारा समोर आणला. यानंतर धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात गेलाय, तर दुसरीकडे वाल्मिक कराडला अटक कधी होते याकडे सर्वांचं लक्ष लागले. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवरील माहितीसाठी थोडक्यातला फॉलो करायला विसरू नका.